सर्वप्रथम तर नवीन विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या अकॅडमीचे जे विद्यार्थी आहेत, एक विद्यार्थी आपल्या अकॅडमीचा इंजिनिअरिंगला लागलेला आहे आणि आज योगायोगानं तो विद्यार्थी पाथरीमध्ये आला होता आणि आज संभाजीनगरला परत जाणार होता, म्हणून मी त्याला या ठिकाणी भेटायला बोलवलं. तुमच्यासारखा सामान्य विद्यार्थी अगदी 8वी पासून 10वी पर्यंत माझ्याकडे होता. 11वी 12वीला जय सरांकडे आपल्याच अकॅडमीमधून. त्यावेळेला फक्त आपल्याकडे इंजिनिअरिंग हा एकच ऑप्शन होता आणि तो इंजिनिअरिंगच्या बॅचला होता. आज इंजिनिअरिंगला लागलेला आहे, फर्स्ट इयर त्याचं चालू आहे. त्या विद्यार्थ्याला आपण या ठिकाणी बोलवलंय, त्याचं नाव आहे सुबोध. जोरदार टाळ्या वाजवा सुबोध. आणि अगदी खेड्या गावातला विद्यार्थी आहे सुबोध, बांदरवाड्यातून अपडाऊन करायचा आणि आपलाच हक्काचा विद्यार्थी, आपला दुसरा विद्यार्थी. जोरदार टाळ्या वाजवा रजाकसाठी. रजाक बाबा एक जय सरांना विनंती करतो की आधी आपण सुबोधचं स्वागत करूया आणि नंतर मग रजाकचं स्वागत करूया. हा. असाच येणाऱ्या कालखंडात तुमचाही सत्कार हो आणि तो सत्कार करायचं भाग्य आम्हाला लाभो. जोरदार टाळ्या. क्लोज मध्ये. मौन व्रत धारण केले सरांनी.
So wish you all the best for your future. खूप छान.
नाही, मला ते तुम्हाला सगळ्यात माहित, मी पाय पडू देत नाही. तर हा फोटो फोटो घे रे बाबा, त्याला फोटो दे पाठवून. हर्षवर्धन सरचा हात म्हणजे काय साधा आहे काय? खरे खोटे? मार खायला बी ते मार खाला म्हणून तर घडलेले लेकरं हे. हा. तर रजाकला सुद्धा विनंती करतो, रजाक ये बाळा. आता तुझं नंतर पाठवून देतो बाबा, शॉल येते घरी या अलीकडे. हा.
हा आपल्या आठवीमधल्या सानियाचा मोठा भाऊ आहे. ओके. आणि हे दोन्हीही लेकरं खूप हुशार आहेत. हुशारीपेक्षा सर्वात जास्त महत्वाचं हे आहे की ते सिन्सिअर आणि त्यांचे संस्कार खूप छान आहेत. ओके, दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
जास्त काही तुमचा वेळ घेत नाही, कारण मला ऑलरेडी 10वीचा आज पेपर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आज परीक्षा आहे 10वीची. त्यामुळं फक्त मी सुबोधला विनंती करतो की या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा अनुभव म्हणता येईल, है ना? एक 10 मिनिटामध्ये, 5-10 मिनिटामध्ये अनुभव सांगा, जेणेकरून विद्यार्थ्यामध्ये काय होईल की काय करायचं असतंय, कशा पद्धतीनं एक प्रेरणा निर्माण होईल. बोट येईल बाळा त्याच्यात. हां.
तर पहिल्यांदा माझं नाव सरांनी सांगितलेलंच आहे, सुबोध. तर मी सरांकडे आठवीपासून क्लासेस लावले होते. तर त्या टायमाला मी आहे ना, म्हणजे खूप असा इतका हुशार पण नव्हतो, पण ज्या टायमाला सरांकडून मी शिक्षण घेतलं, तर मला असं वाटू लागलं की थोडा थोडा बदलाव व्हायला आहे. तर त्याच्यामुळे तर मी कंटिन्यू केले क्लासेस आणि तब्बल आठवीपासून 10वीपर्यंत लावलेले क्लासेस हे माझ्यासाठी खूप चांगले क्लासेस झाले. आणि 11वी 12वीमध्ये काही ठरलं नव्हतं इंजिनिअरिंग वगैरे करायचं. तर पहिलीच वेळेस सरांना भेटलो मी, जे सरांना, जे सर असे लॉकडाऊनच्या टायमामध्ये आलेले होते. आणि जे सर बोलले की तुम्हाला काय बनायचं आहे पुढे चालून, तर काय काय लेकरं बोलत होते, डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, कोणी IAS बनायचं आहे किंवा पोलीस बनायचं आहे. तर मी बोललो त्यांना, आमचं तर काय एवढं डन नव्हतं, पण इंजिनियर वगैरे काय करायचं. पण सर एक इंजिनियर होते, तर मला वाटलं मला पण इंजिनियर बनलं पाहिजे. तर माझे पहिले रोल मॉडेल जे ते जे सरच आहेत. तर त्यांच्यासाठी एकदा तुम्ही टाळ्या वाजवल्या. त्यानंतर मग आम्ही क्लासेस लावले. पण पहिल्या वेळेस ज्यावेळेस मी क्लासेसला आलो, त्यावेळेस इतकं काय कळत नव्हतं, पण सरांनी इतकं रिव्हिजन परफेक्ट करून घेतलं आमचं आणि सिलेबस पण इतका भारी शिकवला की आम्हाला ते आहे ना पाठ झालं पूर्ण. आता पण काही जर विचारलं तुम्ही तर मला येऊ शकताय, पण नका विचारू. तर मग आमची 11 झाली, 12th झाली आणि मग आमचा जेईचा पहिला पेपर आला. त्या टायमाला तरी पण सरांनी खूप करून घेतलं आमच्याकडून, पण पहिल्या वेळेस आमच्याकडून काही एवढं झालं नाही. तर पेपर दिला, त्यामध्ये थोडे कमी मार्क आले, पण सर मॅथला चांगला स्कोर आला, 90 पर्सेंटाईल आली ती मॅथला. आणि नंतर मग दुसऱ्या वेळेस पण दिली, त्यावेळेस मग थोडा गॅप पडल्यानंतर नंतर त्यामुळे सांगतो की तुम्हाला हेच टाईम आहे अभ्यास करण्यासाठी, तर तुम्ही ह्या वेळेस अभ्यास करून घ्या, नंतर तुम्हाला टाईम नाही भेटत. आणि इंजिनिअरिंग काही एवढी अवघड पण नाही आहे, तिथे गेल्यावर कळते की किती सोपी आहे म्हणून. पाच चॅप्टर असतात पहिल्या सेमिस्टरला, असं वाटते कधी पण होऊन जातील आणि सोपे असतात. त्याच्यामुळे तुम्ही चांगला अभ्यास करा आणि चांगले स्कोअर करा आणि चांगल्या जागेवर प्लेसमेंट लावून घ्या किंवा कॉलेज लावून घ्या. तर एवढंच बोलतो. आणि
मला बोलवलं. अगदी बांदोडासारखं हे छोटं गाव आहे, ज्या गावामधून हे विद्यार्थी एक 6 विद्यार्थी आपल्या क्लासला ऍडमिट झाले होते आणि त्यांनी तो अभ्यासाचा केला, प्रयत्न केला. त्यावेळेला आपण एवढे मॉडिफाईड पण नव्हतो आपला क्लास. आज आल्यानंतर सुबोधनं पहिलं मला म्हणलं, सर अरे बापरे काय क्लास केलाय. मी म्हटलं हो आता केलाय, हळूहळू केलाय म्हणलं. म्हणजे त्यावेळेला इतका मॉडिफाईड नव्हता आपला क्लास. आता तुम्हाला DPP आहे, CPP तयार केलेले आहेत, त्याचबरोबर आपण युट्यूबला आपले लेक्चर ठेवलेले आहेत, टेस्ट सिरीज आहेत. अभ्यासाला खूप सारा स्कोप आहे तुम्हाला. आणि हे 2-2.5 महिने तुमच्यासाठी फार महत्वाचे आहेत. हे तुमचं आयुष्य बदलणार आहे. एक चांगला नंबर जर लागला कॉलेजला तर समाज माध्यमामध्ये फार मोठी मान सन्मान इज्जत, आपल्या आई वडिलांना इज्जत भेटते आपल्यापेक्षा, बरोबर आहे सोबत? गावातले कुठलेही लोक आपल्याला तेवढा मान सन्मान देतात की बाबा हा हे यांचा मुलगा इंजिनियर आहे, यांचा मुलगा डॉक्टर आहे, फलाना आहे, बिस्तान आहे. म्हणून हे करण्याची एक आपल्याला संधी मिळते, आपल्या आई वडिलांचं नाव उंच करण्याची संधी मिळते. आपण आपल्यासाठी तर कधी आयुष्यात करू, परंतु आपल्या आई वडिलांचं नाव उंच करण्याची संधी आपल्याला 2-2.5 महिन्यामध्ये मिळते. चांगला अभ्यास करा. सुबोध एक सामान्य कुटुंबातला विद्यार्थी आहे, सामान्य आर्थिक परिस्थिती असलेला विद्यार्थी आहे, त्याची आर्थिक परिस्थिती सुद्धा फार बेताचीच आहे. म्हणून आपल्यालाही करता येते, तो करतोय. आज इंजिनिअरिंगला गेल्यानंतर मला वाटतंय इंजिनिअरिंगचा अभ्यास तुम्ही एक महिन्यात करीत असता, परीक्षा जवळ आल्यावर फक्त एकाच महिन्यात अभ्यास असतोय, म्हणजे करत नाही लिटरली, खरं सांगतो मी तुम्हाला, पोरं इंजिनिअरिंगचा अभ्यास करत नाहीत. मी इंजिनिअरिंगला शिकवलेला आहे, सरांचा क्लास होता त्यावेळेला आम्ही इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना शिकवायचो. मुलं सिरियसच घ्यायचे नाही, कॉलेज करणे, एन्जॉय करणे, लाईफ एन्जॉय करणे, त्याच्यातच दिवस त्यांचा जायचा. आणि मग परीक्षा आल्या की एक महिना त्याला काय म्हणायचं सर त्याला PL, बरोबर, PL लागल्या रे बाबा म्हणायचे की मग ते असं एखाद्या वारुळात कसा एखादा साप जाऊन बसावा तसं जाऊन बसायचे ते स्टडी सर्कलला आणि अभ्यास करत बसायचे.
PL.
तर आता तो खूप चांगली करतोय, येणाऱ्या काळात सुद्धा चांगलं त्याचा रिझल्ट येईल आणि भविष्यात चांगली प्लेसमेंट भेटेल त्याला, एवढीच या ठिकाणी सदिच्छा येते. पण तुम्ही लकी आहात, you are the lucky person that you have got a chance to take education. आणि चांगले टीचर्स तुम्हाला लाभले, हे लय महत्वाची गोष्ट आहे. जीवन कळायला खूप. आता आल्याला सोबत मला म्हणलं की सर तुमची खूप आठवण येते केमिकल रिएक्शनची. म्हणलं कसं काय समजत नव्हते म्हणून का? ते म्हणलं नाही, आम्हाला सगळ्यात जशा जशा फर्स्ट इयरला आल्या.
जय सरांनी मॅथ घेतलेलं जसं तसं फर्स्ट इयरला आहे, त्यामुळे खूप सोपं जाते, बाकीचे पोरं अडचणीत आहेत. म्हणजे तुम्हाला एक संधी भेटली शिकायची, म्हणून एक चांगलं करा. दहावीला सुद्धा जे विद्यार्थी गेले त्यांनी सुद्धा एक चान्स आहे त्यांना फार मोठा. ज्यांनी 12वीची परीक्षा दिली त्यांचा चान्स आहे. हे 2 महिने एकदम फुल डिवोट करा. उभं राहूनच बोलतो, मला बसून बोलायची सवय नाही. तुम्ही सकाळी सकाळी पाहिले बघा, आता ऊसाच्या कोप्या आहेत सध्या, काही ठिकाणी बंद झाल्या, आता ऊस तोडणी बंद झाली, पण काही काही ठिकाणी सकाळी सकाळी बैलगाडीवर ऊस घेऊन जातात लोक. बघितले का तुम्ही? आपल्या शाळेच्या पुढून घेऊन जातात. खेड्यातल्या विद्यार्थ्यांना हे जास्त माहिती आहे. आणि सकाळी इतकी थंडी आहे, संध्याकाळी इतकी थंडी आहे, त्या थंडीच्या दिवसामध्ये ते बिचारे अंगात एक फक्त शर्ट घातलेला असते आणि ऊस तोडतात. मेहनत आहे मजबुरीमुळे, मेहनत आहे मजबुरीत. उन्हाच्या झळाया सहन करता करता मे महिन्यामध्ये सुद्धा दगड फोडणारी लोक आहेत रस्त्याच्या कडेला. एखाद्या
बसवा ना 2 मिनिटं.
बसवा त्यांना एक मिनिट. रस्त्याच्या कडेला सुद्धा दगड फोडणारे लोक पाहिले तुम्ही, किंवा मी म्हणतो की एखाद्या वेळेस काहीतरी रस्त्यावर कडेला विकणारी लोक पाहिलेत उन्हात. मजबुरी आहे, मजबुरी आहे, प्रचंड कष्ट करावं लागते आपलं कुटुंब भागवण्यासाठी मजबुरीमध्ये. पण तुम्हाला तशी काही मजबुरी नाही, तुम्ही सुद्धा तितकं प्रचंड कष्ट करा, एवढं कष्ट करा, एवढं कष्ट करा की येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला काहीही करण्याची गरज पडणार नाही. एक तुमचं दैदिप्यमान आयुष्य असेल. कालच त्या विद्यार्थ्यांचा जेव्हा फोटो आला, त्या मुलाचा मुलीचा मला आनंद वाटला. त्या 3 लाख रुपये त्या घरात जर पगार येत असेल, त्याच्या आईवडिलांना किती अभिमान वाटत असेल की माझे 2 लेकरं आज कमवले है ना गावात सांगायला. म्हणून तुम्हाला एक संधी आहे की तुमच्या आईवडिलाचं नाव मोठं करण्यासाठी. म्हणून बाकीच्याही विद्यार्थ्यांनी आता 2 महिन्याचा कालखंड आहे. सुबोध या ठिकाणी आला, सुबोधचे आभार व्यक्त करतो.
पप्पा पण आले.
त्याचे पप्पा आलेत का? बोलवा बरं त्यांना एक मिनिट. ते माझे मित्र आहेत. या भाऊ, या बस. जोरदार टाळ्या वाजवा. मी नेहमी असं वाक्य म्हणतो, तुम्हाला ते वाक्य सांगतो आणि ते वाक्य मी आत्मसात केले हे त्यांना माहिती आहे. आपले हिता जो होय जागता धन्य माता पिता तयांची या, कन्यापुत्र होती जी सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. तुकाराम महाराजांनी लिहिलेला अभंग आहे हा. तुकोबाराय त्याच्यात म्हणतात किंवा आपल्या हिताला जे लेकरं जागतात, आपल्या आईवडिलाच्या हिताला जे लेकरं जागतात, अशी लेकरं धन्य आहेत. आणि अशा लेकराचा हरिक देवाला वाटतो, म्हणजे देवाला हेवा वाटतो की अरे किती चांगली लेकरं तयार झाली. म्हणून <clears throat> तुम्ही तुमच्या आई वडिलाचं नाव मोठं करण्यासाठी झटा. आता या लेकरांनी ते केलंच आहे, योगायोगाने ते आज म्हणजे माझे मित्र असल्यामुळे नेहमी येतात आपल्या घरी, परंतु आज ते एक पालक म्हणून आले, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मी सत्कार करतो आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. जोरदार टाळ्या वाजवा त्यांना. सुबोध ये बा. इथे आणखी फोटो घ्या.
हो, गाडी, त्यांना गाडी असल्यामुळे आपण या ठिकाणी. धन्यवाद. ठीक आहे. हा, सोबत. ओके बाळा, पाठवतो हा तुला व्हॉट्सअपला फोटो पाठवतो. हो, ओके. काय सबक भेटला तुम्हाला आता या गोष्टीतून आजच्या? सांगा.
शिकले पाहिजे आणि शिकल्यावर आपल्या
त्याला नेऊन दे.
कॅरी बॅग आहे का रे? ते आता आणलेली असेल ना? हा, त्यांना द्या. खाली जाऊन द्या. काय सबक भेटला? हा?
माणसाने शिकलं पाहिजे, शिकले तर आपल्या आई वडिलांचंही नाव मोठं होतं.
हा, खूप छान.
Very good.
पण आमच्या 11वी 12वीच्याला काय सबक भेटला?